खोटा अंदाज वर्तवणाऱ्या हवामान खात्याचा
पुढे साहेब तुम्ही.
अरे आवाज कुणाचा? धिक्कार असो, धिक्कार असो.
हवामान खात्याचा धिक्कार असो.
गेल्या अनेक वर्षापासून सर्व महाराष्ट्रातले शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातले शेतकरी हवामान खात्यावर तुम्ही जे अंदाज वर्तवता त्या अंदाजामुळे शेतकरी बी बियाणे घेतो, औषधं घे- खरेदी करतो आणि त्या पद्धतीनं शेतातली मशागती करतो.
अरे काय
त्यामुळं लाखो रुपये त्यांना खर्च येत आहे. परंतु तुमच्या अंदाजामुळं कधी पाऊस बी आला नाही आणि कुठं ऊन वारा त्यात काय फरक पडला नाही. त्यामुळं हवामान खात्यावरचा विश्वास महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांचा उडालेला आहे. त्यामुळं माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण राज्यामध्ये दौरा करून या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करत असताना आपण सुद्धा या पुढील काळामध्ये आपल्याला सुबुद्धी यावं म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीने मीठ, लिंबू, मिरची तुमच्याकडं सुपूर्द करत आहे आणि तुमच्या दारावरती ही नजर लागू नये हवामान खात्याला आणि या पोलीस खात्याला पण विनंती करतो की हवामान खातं जर वर्तवत असेल तर सत्य परिस्थिती अभ्यास, तुम्हाला अभ्यास आहे का नाही? अभ्यास करता का नाही? तुमचं काय तर म्हणजे निकष असेल ना, तुम्ही ट्रेनिंग करताना, नोकरी करताना कसं पोलीस खात्यामध्ये प्रशिक्षण घेतो आपण, कायद्याचं असतंय, शारीरिक असतंय, म्हणून त्यांनी चोराला बी पकडतात, आम्हाला पण पकडतात. परंतु तुमचं काहीच नाही, सगळं बोगस आहे. हवामान खात्यात वर्षानुवर्ष पगार घ्यायचं, त्यामुळं काही तुमच्यावरती विश्वास उडाला महाराष्ट्रातून. त्यामुळं तुम्हाला शिवसेनेच्या वतीने हे सर्व वस्तू तुम्हाला अर्पण करताय.
आताच आमचे शहर प्रमुख माननीय प्रतापभाऊ चव्हाण यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या अंदाजामुळे शेतकरी अक्षरशः देशोधडीला जात आहेत.
मागं आलं म्हणजे सगळ्यालाच घ्यायला येतं हो.
या तुम्ही असं
भैया, जरा अँगल चेंज केला तर बरं होईल.